नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की वसुंधरा पेपरवर साईन करत असते, तेव्हा तिथे बनी येतो आणि म्हणतो की अरे लक्की अंकल आले, लक्की अंकल आले म्हणून त्यांना मिठी मारतो. तेव्हा शार्दूल म्हणतो की अरे लक्की अंकल आले नाहीत, निघालेत. बनी रडायला लागतो. बनी म्हणतो की तुम्ही का निघालात, तुम्ही प्लीज थांबा ना, मी काय करू तुमच्यासाठी. तेव्हा शार्दूल म्हणतो की अरे मला खरंच काम आहे, जावं लागेल. तेव्हा बनी म्हणतो की आता तुम्ही कधीच येणार नाहीत का, तुम्ही कायमचं निघालात का? जयश्री म्हणले की हो, तो कायमचा निघालाय, तो माझा मुलगा असता तर इथे थांबला असता, त्याला जायचं आहे, जाऊ दे. तेव्हा वसुंधरा साईन करायची थांबते. आकाशराव म्हणतात की वसुंधरा साईन करा, त्याला तसंही जायचंच आहे, जावं लागेल, जाऊ द्या, त्याला अडवू नका म्हणून वसुंधरा साईन करायला लागते. साईन केल्यानंतर ते आपली त्याच्या हातात प्रॉपर्टी सॉरी ते आपलं ॲग्रीमेंट मागं घेतलेले पेपर देते. ते दिल्यानंतर ते आपला नमस्कार जोडते. शार्दूल म्हणतो की बरं चला, दुआओं में याद रखना असं म्हणून तो तिथून जायला लागतो. जयश्रीला इकडे खूप रडू आलेलं असतं, तो बाहेर जातो. तिकडे तनयाचं बारीक लक्ष असतं की वसुंधरा काय करतीये. जसा शार्दूल बाहेर जायला निघालेला असतो तेव्हा ती म्हणते की आकाशराव अहो त्यांनी दिवाळीच नेली नाही, घरातली दिवाळी आहे ना मी देऊन आले म्हणून ती आपल्या किचनमध्ये जाते आणि दिवाळीची पिशवी घेऊन बाहेर जायला लागते. तनया म्हणते की हे काय वसुंधराचं चाललंय, हिच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे म्हणून जशी ती दिवाळी बाहेर घेऊन जाते तशीच ती सुद्धा तिच्या मागे मागे पाठलाग करायला लागते. दिवाळी शार्दूलच्या हातात देते आणि म्हणते की ही घे दिवाळी आणि कायमचा चालता हो. तेव्हा शार्दूल म्हणतो की हे बघ, असल्या धमक्या मला देऊ नकोस. तेव्हा वसुंधरा म्हणते की काय करणारस, काय आहे काय तुझ्याकडं करण्यासारखं, सगळं संपलंय शार्दूल, तुझ्याकडे दुसरा काहीच ऑप्शन नाही आहे, मी सांगते ते तुला ऐकावंच लागेल, नाहीतर आपल्याकडे दुसरा पर्याय आहेच की, जाऊ का मी पोलिसांकडे. तेव्हा हे सगळं तनया बघत असते, तिचं लक्ष बारकाईने वसुंधराकडे असतं. तनयाच्या तनयाच्या बघण्याने तिला डाऊट आलेला असतो की वसुंधराचं काहीतरी मेजर गडबड आहे. हे झाल्यानंतर ती आपली शार्दूलला जायला लावते. ती हात जोडते आणि हात पुढे करून ऑल the best म्हणते. शार्दूल तिच्या पुढे हात जुळवतो आणि म्हणतो की आलीस आलीस ना वठणीवर. हे म्हटल्यानंतर ती त्याच्या हातातली जी जावयावांसाठी अंगठी केली होती ती काढून घेते आणि म्हणते की आता हिशोब पूर्ण झाला. ही अंगठी बाबांनी आकाशरावांसाठी केली होतीस ना, ती तू ओरबाडून घेतलीस, आता सगळा हिशोब पूर्ण झाला, आता या घराकडे परत बघायचं नाही. काय म्हणाला होतास तू, माझी दिवाळी तू अंधारात घालवणार होतास, तुझ्याच दिवाळीची मी वाट लावली आता, त्यामुळे चालता हो इथून, परत कधीच इकडे तोंड दाखवू नकोस असं म्हणून ती त्याला कायम झाकलून देते. ती अंगठी घेऊन घरात येते. ती अंगठी बघून रडत असते. ती म्हणते की त्यात आल्यानंतर जयश्री म्हणते की झालं ना, झालं ना वसू तुझ्या मनासारखं, तुला तो शार्दूल कधीच आवडला नव्हता, गेला नव्हतो एकदाचं. माणसं म्हणतात ना एखाद्याची इच्छा प्रबळ शक्ती एवढी असते की ती त्या तसं व्हायला भाग पडते, हिच्यामुळेच तो गेलाय. वसुंधरा मनातल्या मनात म्हणते की हो आई, ते माझ्यामुळेच गेलेत, पण ते चांगलंच आहे, ते आपल्या घरासाठी चांगलंच आहे असं म्हणून ती आपली आपल्या बेडरूममध्ये निघून जाते.
आकाश पूर्ण खचून आपल्या बेडरूममध्ये बसलेला असतो. वसुंधरा त्याला जाऊन धीर देत असते, आकाशराव तुम्ही एवढी काळजी का करताय, त्यांना जायचं होतं ते गेले, तुम्ही एवढं मनाला का लावून धरलं? आकाश म्हणतो की अहो वसुंधरा, जसा शार्दूल लकी माझ्या आयुष्यात आला ना, मला खरंच एक कॉन्फिडन्स आला होता, मला वाटलं होतं की मी हे सगळं उभं करू शकतो, पण तो गेला आणि आता मला काहीच करावंसं वाटत नाही आहे. मला तर असं वाटतंय की जो गेलेला माझा विश्वास आहे तो परत तरी येईल की नाही. मला असं वाटतं आता हा बिझनेस बंद, सगळं क्लोज करून आपण दुसरं काहीतरी करावं. वसुंधरा म्हणते की नाही आकाशराव, तुम्हाला हे करावंच लागेल, तुम्हाला असं खचून चालणार नाही. ते आकाशला धीर देते. त्यांनी आतमध्ये जाऊन विशाखाला फोन करते की अगं त्या कायमचा निघून गेला, आता मे बी ते येणार सुद्धा नाहीत. विशाखा म्हणते की काय कसं पॉसिबल आहे, नक्की त्या वसुंधराकडे आहे तरी काय, लकी शोध घेतला पाहिजे. तन्या म्हणते की अगं मॉम तुला माहीत नाही, ते खूप मोठा ड्रामा करून गेले. विशाखा म्हणते की शार लकी कायमचा गेलाय, थांब मी बघते काय करायचं ते, म्हणून ती फोन ठेवते. इकडे लकी तसाच र घाई गडबडीत आपल्या अड्ड्यावर जातो, बॅग भरून तिथून निघालेलाच असतो की विशाखा तिथे जाते आणि म्हणते की लकी काय झालंय, तू तू असं अचानक का निघालायस मला सांग, मला तुला सांगत सांगितलंच पाहिजेस आणि तुम्हाला सांगणं लागतोच, आपलं तसं कॉन्ट्रॅक्ट झालंय, डील झालंय, तुला आठवत नाहीये का? लकी म्हणतो की मी तुम्हाला काहीही सांगू शकत नाही विशाखा मॅडम, प्लीज सरका, मग नाहीतर खूप मोठा घोळ होईल, तुमचं आणि तुमच्या मुलीचं जे काय आहे ना ते तुमचं तुम्ही बघून घ्या, मी काहीच मदत करू शकत नाही. विशाखा म्हणते की असं आहे काय त्या वसुंधराकडे की तू असा पळून निघालायस? तेव्हा शार्दूल म्हणतो की प्लीज माझं आता डोकं खाऊ नका, मी तुम्हाला काहीही सांगू शकत नाही, मला आत्ता इथून जाऊ द्या. तो स्वतःचं तोंड धरतो आणि जायला लागतो. विशाखा त्याला अडवते आणि सारखं सारखं डीलबद्दल त्याला धमकी घालत असते. तेव्हा लकी म्हणतो की ओ कसलं डील, काय मी कॉन्ट्रॅक्ट साईन करून दिलं होतं का तुम्हाला? नाही ना, तुम्ही मी तुम्हाला कसलंही सांगू शकत नाही, तुम्हाला माहीत नाही, मी तुम्हाला सगळं सांगितलं तर तुम्ही वसुंधराकडे जाल, काहीतरी कराल, ती परत माझ्या विरुद्ध पोलिसात जाईल आणि पोलीस माझ्या मागे लागतील आणि कदाचित मी आयुष्यभर त्यांच्या जाळ्यातून सुटू शकत नाही, त्यामुळे मला प्लीज जाऊ द्या. तेव्हा विशाखा म्हणते एक मिनिट, तुला काय म्हणायचं आहे, पोलीस तुझ्या मागे लागतील आणि वसुंधराकडे असले काय पुरावे आहेत रे, कशासाठी? तेव्हा शार्दूल म्हणतो की अहो विशाखा मॅडम तुम्हाला मी काय सांगू. अचानक त्याला होश येते आणि म्हणते नाही मला तुम्हाला काही सांगायचं नाही आहे, मला इथून जाऊ द्या, असं म्हणून तो तिथून जायला लागतो. विशाखा म्हणते की प्लीज लकी तू मला सांग, मी या तुला यातून बाहेर काढू शकते. लकी म्हणतो की नाही मला कोणीच बाहेर काढू शकत नाही, प्लीज मला जाऊ द्या आणि मी तुम्हाला काहीही सांगू शकत नाही, असं म्हणून तो बॅग घेतो आणि तिथून पळून निघून जातो. विशाखा म्हणते की या वसुंधराकडे नक्कीच काहीतरी गडबड आहे, हिच्याकडे कसले पुरावे आहेत आणि ही ह्याच्या मागे उडी हात धुवून का लागली आहे, नक्कीच काहीतरी झोल आहे, शोधून काढला पाहिजे, असं म्हणून ती तिथून निघून जाते. इथून लकी तर कायमचा निघून गेलेला असतो, पण जयश्रीला फार वाईट वाटलेलं असतं की हा असा कसा निघून गेला, मी तर त्याला चौथा मुलगा मानला होता, पण फायनली लकी नावाचं संकट त्यांच्या घरातून कायमचं निघून गेलं. आनंदाचं वातावरण चालू झालं. पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की सगळेजण तिला फोर्स करत असतात की तुझं नक्की काय नातं आहे तिच्याशी, काय लकीचा तुला एवढा का प्रॉब्लेम आहे? तेव्हा वसुंधरा स्वतःच सगळं स्वतःच्या तोंडातून सत्य सांगते की लकी म्हणजे शार्दूल आणि तो माझा आधीचा नवरा आहे आणि त्यां तो मला खूप छळायचा. हे सगळं सत्य आता लवकरच घरातल्यांसमोर सुद्धा येणार आहे. त्यामुळे मालिकेत पाहणं फार इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.